हॅलो एव्हरीवन, आपण बघूयात पॉलिटीचे जी केचे क्वेश्चन्स. तर पहिला क्वेश्चन आहे, भारतीय राज्यघटना कधी लागू झाली? तर ऑप्शन आहे पंधरा August nineteen forty seven, twenty six November nineteen forty nine, twenty six January nineteen fifty, thirty January nineteen fifty. तर करेक्ट आन्सर आन्सर आहे twenty six January nineteen fifty. आपल्या देशाची राज्यघटना ट्वेंटी सिक्स जानेवारी नाईन्टीन फिफ्टीला लागू झाली. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय राज्यघटना कशी आहे? लवचिक आहे, ताठर आहे, नाही ना लवचिक ना कठोर, दोन्ही लवचिक पण आहे कठोर पण आहे. तर आपल्या भारताची राज्यघटना ही दोन्ही आहे, लवचिक पण आहे आणि कठोर पण आहे. संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष कोण असते? तर आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष कोण होते? तर ऑप्शन आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद, नेहरू, सच्चिदानंद सिन्हा, गोपाल स्वामी अय्यंगार. तर संविधान सभेचे स्थायी अध्यक्ष हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते. तर आपण बघूयात नेक्स्ट क्वेश्चन, अनुच्छेद थर्टी टू हा कोणाचा हक्क आहे? ऑप्शन आहे शिक्षणाचा हक्क, मूलभूत हक्कांची संरक्षण, निवडणूक आयोग, यू पी एस सी. तर करेक्ट आन्सर आहे मूलभूत हक्कांचे संरक्षण. बघूयात राज्य धोरणाचे निर्देशक तत्वे कोणत्या देशाकडून घेतले? तर राज्य धोरण राज्य धोरणाचे निर्देशक तत्वे हे आयर्लंडकडून घेण्यात आले होते. अमेरिका, ब्रिटन, आयर्लंड, फ्रान्स हे ऑप्शन आहेत. त्यामधून आयर्लंड राज्य धोरणाचे निर्देशक तत्वे हे आयर्लंडकडून घेण्यात आले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत कोणती शासन प्रणाली वापरतो? भारत कोणती शासन प्रणाली वापरतो? अध्यक्षीय, संसदीय, न्यायिक, मिश्र. तर उत्तर आहे बी, भारतामध्ये संसदीय शासन प्रणाली वापरली जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राज्यसभेची कमाल सदस्य संख्या किती आहे? तर दोनशे, दोनशे अडतीस, दोनशे पन्नास, दोनशे बावन्न बाव बावन्न. तर राज्यसभेची कमाल सदस्य संख्या ही दोनशे पन्नास आहे. करेक्ट ऑप्शन आहे सी. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात, राज्यसभेचा अध्यक्ष कोण असतो? तर पंतप्रधान, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, लोकसभा अध्यक्ष. तर राज्यसभेचा अध्यक्ष हा नेहमी उपराष्ट्रपती असते. तर करेक्ट ऑप्शन आहे सी, उपराष्ट्रपती.
भारताचा नेक्स्ट क्वेश्चन बघूयात आपण. भारताचा अर्थसंकल्प बजेट कोण सादर करतो? पंतप्रधान, राष्ट्रपती, अर्थमंत्री, लोकसभा अध्यक्ष. तर भारताचा अर्थसंकल्प हा अर्थमंत्री सादर करत असते. लास्ट क्वेश्चन आहे आपला, यू पी एस सी अध्यक्ष हटविण्याचा अधिकार कोणाला असतो? पंतप्रधानाला, राष्ट्रपतीला, संसदेला, सर्वोच्च न्यायाला न्यायालयाला. तर कोणाला असतो? राष्ट्रपतीला. यू पी एस सीचे अध्यक्ष हटविण्याचा अधिकार हा फक्त राष्ट्रपतीला असतो. तर आपलं सेशन इथेच संपलेलं आहे. आपण भेटूयात नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you everyone, keep growing. Lecture आवडले असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.